गावाला पाऊस बघा काय खतरनाक पडतोय, बाप रे बाप. हे बघा.
तो शिक्षक नाही झाला.
हा नाही नाही आता बस झालं ना, किती वेळ शिक्षक शिक्षक काय बीएमसी काय भरून टाकायचे काय लोकांनी. आणि तिकडे लांबवर तुम्ही बघू शकता काळे काळे ढग इथे पण आहेत, इथे पण आहेत बघा.
आणि या टोकाला बांधून खाली अशी पाण्यामध्ये सोडायचं आणि शिटी घालायची.
हा हा नमस्कार, माझं नाव Pragat Loke आणि welcome back to my blog. आणि आता गावाला पाऊस बघा काय खतरनाक पडतोय, बाप रे बाप. हे बघा पाणीच पाणी झालंय, असं वाटतच नाहीये नोव्हेंबर महिना चालू झालाय. नोव्हेंबर महिना म्हणजे आपला थंडीचा महिना. ऑक्टोबर एट तर यावेळी झालीच नाही आणि पाऊस तर काय कळतच नाही, सकाळपासून असा कोसळतोय, धुवाधार करून टाकलाय त्याने. बघा ना, असं वाटतंय जुलै महिन्यात चालू आहे. आज प्लॅन तर होता, बरीच कामं पेंडिंग आहेत, पण काहीच कामं होत नाही आहेत पावसामुळे. तर आज मला असं वाटतं मला काही टॉकी टॉकी व्हिडिओ बनवायचे आहेत, तर त्याच्यावरतीच फोकस केला पाहिजे. म्हणजे ना समुद्राला तर एवढं उधाण आलं आहे ना, समुद्रावरती जाऊ आपण, समुद्र दाखवतो तुम्हाला, एकदम खतरनाक वाला उधाण. बघा ना काय पाऊस आहे. हा बघा, हा इकडे मस्तपैकी स्वप्न बघतोय, कसले स्वप्न बघतोय माहिती नाही.
माझी
आणि पाऊस का थांबायचे नाव घेत नाही बघा, पडतोच पडतोय, काय चाललंय कळत नाही बाबा. आज बरीच कामं होती पण काय कामं काय होताना दिसत नाही आहेत. याला ना इकडे मस्तपैकी झोपायला दिला, पहिल्यांदा इकडे झोपायचा, तर आता ना प्रॉपर असं याला स्लीपिंगचं त्याला करून दिलं, उबदार आहे एकदम. तर तो तिकडे काय झोपायला बघत नाही आता, आता त्याने ही नवीन जागा निवडली आहे. आणि कसा झाला आहे बघा तो, सुंदर स्वप्न बघतोय कसले पाऊस आहे. <laughs> सो पाऊस तर थांबला आणि चिकूच्या झाडाला चिकू लागलेले. ओके, तर चिकू खायला आम्ही माणसं बोलवलेली, तो बघा तिथून गेला, मस्तपैकी येऊन चिकू खाल्ले त्याने एक दोन. सो त्यांच्यासाठीच लावले चिकू. ओके, <laughs> सो thank God पावसाने जरा उसंत घेतलेली आहे. आता एवढा पडलेला ना, बाप रे बाप. तो तिकडे माकडे येऊन चिकू खातोय आणि तू इकडे बसून आराम कर.
ह्यो भोगणार नाही त्यांका.
काय नाही आला. हा बघा मस्त आळस देतोय.
गप आळस देता बिस्किटा खाऊ का?
झोपून झाली, बिस्किटं खाऊन झाली, आता जेवणाची वेळ झाली, तो उठलाय हिरो. तो तुम्हाला दिसत असेल छोटे छोटे चिकू ना आता बरंच आलाय, मोहर आलाय म्हणजे काय बघा. तर तो छोटे छोटे चिकूच खायला बसला तो. हा बघा इथे एक चिकू आलाय, तिकडे एक चिकू आहे बघा. हा एक बाबा तुम्ही खा, पण जरा त्यांना मोठा होऊ दे, बाकी काय नाही. <laughs> काय म्हणता, गावठी आवळे, त्याची पण पानं बघा सगळी खाऊन टाकली. या आवळ्याची फांदी मोडलेली, तर आता याला खाली खाली फांद्या आता परत उगवल्यात. होपसो आता बघूया what is the destiny. ह्याला आवळे कधी लागणार काय माहिती, लागले पाहिजेत ना, थोडे तरी लागले पाहिजेत असे आंबट आंबट आवळे, मजा येतील. आणि काय माहिती ना, बघा आता हे जो आपलं मोगऱ्याचं झाड आहे ना, तर हे जे जून झालं आहे तर ह्याला तर नाही आहेत, पण ही जी नवीन फांदी आली आहे बघा एकदम कोळी कोळी, तर ह्याला फुलं बघा केवढी आली आहेत. मोठी जी फांदी झाली आहे तिला आता इथे आली आहेत.
तो असं असतं काय, जी नवीन फांदी येते तर तिला जास्त फुलं येतात. नो आयडिया, पहिल्यांदाच बघतोय आम्ही. बाकी आपली जाई जुई तगर, प्रेरणाचा इकडे कढीपत्ता आणि कढीपत्त्याच्या खाली बघा एक ना छोटंसं गुलाबाचं झाड पण आहे. त्याला गुलाबाच्या झाडाला पण एक छान असं गुलाब आला आहे, ते बघा दाखवतो. पण काटेरी असणार ना, त्यामुळे सांभाळून, नाही काट्यात. I hope so तुम्हाला दिसलं असेल. सो बघूया मस्तपैकी. बघा प्राजक्ताची फुलं पडलेली आहेत, चांगली उमलतात आता. पण तिकडे पण एक प्राजक्ताचं झाड लावलेलं, तर त्याला काय फुलं नाही आली आहेत अजून, म्हणजे एकाच फांदीला थोडी थोडी येतात. आणि बघा कसं घर होतं एकदम अचानक पाऊस पडल्यामुळे. आणि एवढे वेगवेगळे पक्षी दिसत आहेत ना, पक्ष्यांना पण कळत नसेल की कोणतं ऋतुचक्र चालू आहे ते. तो बघा माकड बघा तिथेच बसला आहे, ते जाणार नाही. ते छोटी छोटी चिक्कूची फळं आलेली आहेत ना किंवा फुलोरा, ते त्याला खायला आवडतं वाटतं, तर ते तो खातोय. विहिरीचं पाणी परत वरती आलं. आणि त्याच्याशिवाय बघा तिथे आपला जो जाम आहे, जाम हा बघा एक पक्षी उडून गेला आता. सो जामने पण जरा मूळ धरलाय आता. सो संध्याकाळची वेळ झाली आहे आणि इथे माझ्या मागे तुम्ही टॉमी बघू शकता. आणि फायनली पाऊस थांबलाय. ओके, I hope so असंच राहील थांबल्यासारखा. आणि आता जरा पप्पांची इच्छा झाली समुद्रावर जायची, गजबादेवीकडे. त्यांना जरा बीचवरती जाऊन वगैरे जरा समुद्र बघायचा होता. आल्यापासून त्यांनी समुद्र बघितलाच नाही, कारण थोडं रस्त्याचं वगैरे पण काम चालू आहे. तर म्हटलं चला आता जाऊया, कारण उद्या परवा मी नाही आहे, मला जरा जायचं आहे शिरोड्याला. Okay, so Aravali. Okay, so तिकडे माझे दोन दिवस जातील. ओके, आणि नंतर आल्यानंतर मग तुळशीचं लग्न, बऱ्याच गोष्टी आहेत आणि बाकी कामं पण आहेतच. ओके, सो काय म्हणता, चला निघूया आता समुद्रावरती जायला. आणि आता आपण आलो ते आपल्या गजबादेवी मंदिराजवळ. बघा संध्याकाळची वेळ आहे, बरेचसे पर्यटक, गावातली माणसं वगैरे आली आहेत गजबादेवीच्या दर्शनाला. पप्पा पण तिकडे आतमध्ये गेलेत ते बघा दिसले. सो त्यांना पण घेऊन आलो, म्हटलं जरा बसा इकडे हवेवरती, कारण पावसामुळे कसं त्यांना जास्त फिरायला मिळत नव्हतं. आता त्यांनी आता घराच्या अंगणात जरा फेऱ्या मारल्या, पण इकडे बघा पावसाने काय केलं आहे ते. सो तुम्ही बघू शकता आपल्या सगळे मच्छीमार मंगेश बसलाय तिकडे, वाट बघतायत कधी एकदा असं हे जे उधाण आलेलं आहे समुद्राला ते शांत होईल. आणि तिकडे लांबवर तुम्ही बघू शकता काळे काळे ढग इथे पण आहेत, इथे पण आहेत बघा. त्याच्यामुळे पाऊस सकाळी तर जोरदार तुम्ही बघितलात कसा लागत होता. आणि या पावसात काही छोट्या बोटी जाऊ शकत नाहीत, कारण हे बघा या बोटी सगळ्यात आता त्यांनी इकडून डायरेक्ट तिकडेच नेऊन ठेवल्या, कारण ऑब्व्हियसली उधाण कधी पण येऊ शकतं, पाऊस कधी पण येऊ शकतो, तर त्याची भीती असते आणि बोटी वाहून वगैरे जाण्याची पण शक्यता असते. तर त्यामुळे मंगेश बघा तिकडे वाट बघतोय.
कधी एकदा त्याची बोट पाण्यात जाते. आणि यावेळी सगळ्यांचंच नुकसान होतं आहे ॲक्च्युली पावसामुळे. म्हणजे वाटत नाही की देखील छोट्या छोट्या गोष्टी आहेत. आपण मुंबईत असतो तेव्हा आपल्याला वाटतं अरे पाऊस हे ते, आपण आपल्या ट्रॅफिकची काळजी करत असतो. पण आता जे मच्छीमार बांधव आहे तर त्यांना तर म्हणजे पूर्ण ऑक्टोबर तर सुखाच गेला. जनरली ऑक्टोबरला सगळे मच्छीमार बांधव जातात आणि मच्छी वगैरे पकडतात, चांगला रेट वगैरे पण मिळतो ऑक्टोबरमध्ये. तर ते काय झालंच नाही. आता नोव्हेंबर उजडला, तर आता नोव्हेंबरमध्ये मला असं होतं अजून एक आठवडा तर हे असंच वातावरण दिसतंय, म्हणजे जे प्रिडिक्शन्समध्ये मध्ये मध्ये पाऊस दिसतोय, त्याच्यामुळे काय ते आतमध्ये तर जाणार नाहीत समुद्रामध्ये. मग असंच बसून राहावं लागतं, काय पर्याय नाही मग त्याच्यामध्ये. सो याच्या जवळची मच्छीमारी वगैरे करतात, म्हणजे बोटी बघा तिकडे नेऊन ठेवल्यात, म्हणजे समजून जायचं की एवढं लवकर काय होणार नाही. सो आता माझ्या मागे बसले आहेत ना, तर ते आमची मिठबावमधलीच एक फॅमिली आहे, तर त्यांचे काही फ्रेंड सर्कल पण आज आलेलं आहे. एक आंध्राची आहेत म्हणजे ईस्ट कोस्ट, आणि एक केरळची आहेत वेस्ट कोस्ट, म्हणजे नवरा बायको, मस्त कपल आहे बघा ना. आणि ते आता आले आहेत आणि आता मिठबावमधले जे आहेत आपले रिलेटिव्ह, तर ते त्यांना सांगतायत की बाबा मिठबाव आमच्यासाठी मिठबाव म्हणजेच मालदीव आहे. <laughs> अजून काय बोलणार बघा ना, संध्याकाळी इथे आलात आणि इथे मस्तपैकी बसलात, एवढी फ्रेश एअर घेतलात, तर अजून काय पाहिजे आयुष्यामध्ये. भारीच वातावरण. सो जरा पप्पा इकडे बसलेत, पप्पांना जरा घेऊया का, विचारूया का येतात का खालती. एवढा पायऱ्या चढणं म्हणजे त्यांना जरा जीवावरती येणार. सो बघितलात पप्पा मगाशी इकडे बसलेले, तर त्यांना आता हळूहळू इकडे घेऊन आलेलो आहे मस्तपैकी रिलॅक्स सीटवरती. इथे बसायचं असं <laughs> आणि असं समुद्राचं दर्शन घ्यायचं. तर पप्पा असा पाऊस तुम्ही बघितलात काय सध्या तुमच्या लाईफ टाईममध्ये, किंवा ऑक्टोबर एंडला वगैरे असा पाऊस पडणं नाही ना?
नाही. नाही.
हे असं पहिल्यांदाच होतं ना?
हम्म.
बघा ना, आणि तिकडे तर बघा मध्ये मध्ये बघा त्या लाटा बघा ना कशा झाल्या आहेत, वरती खालती वरती खालती होतं. तिथे जर भोवऱ्यासारखा झाला लिटरली, कोणी अडकला की अडकला. तिकडे बघा आचऱ्याचं लाईट हाऊस बघा ब्लिंक करताय मध्ये मध्ये. ॲक्च्युली हा पर्यटकांचा पीक टाईम आहे, कारण सध्या अजून सुट्ट्या संपल्या नाहीत, चार तारखेला संपणार आहेत, पण पावसाने जरा गोळच घातला आहे. पण ठीक आहे, त्या मालवणला तर बुकिंग होत्या.
पांढरा राग आहे तिथपर्यंत पोहोच.
हां ते बघा ते पांढरं आहे ना पांढरं, पप्पा सांगतायत की हे बघा हे इथपर्यंत ना ते पोहत जायचे इथपर्यंत. मग टाकूया, जाऊया पाण्यात पोहायला, जमेल काय?
मग शांत होऊ दे.
शांत होते. <laughs> त्या दिवशी एकदा पप्पांना विलावरती घेऊन गेलो तेव्हा स्विमिंग पूलमध्ये तर उतरलेले ते आणि पोहत तर होते पाण्यामध्ये. मग तुमच्या लहानपणी छोट्या बोटी नव्हत्याच ना?
नाही रात्रीच्या.
सगळ्या रापणीच्यात ना? किती रापणी होते आपल्याकडे तरी?
हम्म.
तेरा होत्या, तेरा.
तेरा? बापरे, तेरा रापणी होत्या.
तिथपासून तिथं पहिली टकरे कंपनी, रावले कंपनी, भंडारी कंपनी आणि मग तांबड्याच्या सात आठ बोटी होत्या, कापणी होत्या, मनुष्यबळ जास्त होतं.
हां हां हां. सात आठ बोटी होत्या. आता एक पण नाही राहिली आहे. हां.
आता एक पण नाही आहे.
आता एक
भंडारीची आहे पण वाइंडअप केली
हां, एखादी चालू असते ती कधी कधी नाही.
नाही. ती सबसिडीसाठी होती, सबसिडीसाठी.
हां, सबसिडी. <laughs> अरे असं नका बोलू. ओके, कधी कधी काढतात ते. ओके, सो पण आता याच्यामध्ये काढणार तरी काय आणि मासे तरी कसे मिळणार? पण तुम्हाला सगळ्यात जास्त बाबा मासे कधी मिळालेले आठवणीचे तुमच्या?
एकदा तारली वडील होते, वडिलांना पोहता येत नव्हतं, तर ते त्यावेळी रापणीवर मी गेलो होतो.
हां हां. तारली वडी. हां
ते झाड दिसतं की नाही सनियाचं घर, तिथं व हे झालं होतं, रापण ओढली होती.
हां हां हां
पण मोठा असा भेंड, आम्ही सगळेजण पाण्यामध्ये जाऊन ना ते भेंडा धरून राहिलो होतो आणि आतून ते उपसत होते.
हां हां
आणि या ह्या टोक्यापासून ह्या टोकापासून इतर टोके जावं आणि ते आता कपिता दगडापासून पुढे रावले कंपनी आणि त्याच्या पुढे भंडारी कंपनी, ते सगळे सुकत घालायचे कुटी कुट्यासाठी, खाण्यासाठी नाही.
हां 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 हां. एवढं एवढं मासे म्हणायचे?
हां, खाण्यासाठी नाही, कुटी.
हां
आणि शेतामध्ये नाचणी लावतात ना, त्या नाचणीला ते खत लावायचं कुटीचं असं.
हां हां हां
आणि आपण उन्हाळ्यामध्ये सर्व चांगलं सुकून त्यामध्ये लिपण करून लिपण करून घरामध्ये मातीचे मातीची लिपण करून सर्व करायचे, ठेवायचे सांभाळून.
हां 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 हां. पण कोणता मासा असायचा तो?
तारली, हां, तारली किंवा ही असते कवळं असतं, बांगडा नाही तो,
तारली. हां हां. आणि आता असा कोणता मासा आहे की जो पूर्वी मिळायचा आणि आता बिलकुलच मिळत नाही?
शेंगाळा, शिंगाळा, शिंगाळा म्हणतो ना तो, तो मिळत नाही.
शिंगाळा. हां हां
तो इकडे मिळायचा कुठे माहिती आहे?
हां हां हां
गुढी असायची, गुढी खोल समुद्रामध्ये गळ लावायची आणि ते आत टाकायची आणि दहा पंधरा वावर ते आत टाकायचे.
हां हां हां
मग ते खाली तळाला असतो तो मासा, तिकडे तो कळायला लावायचा, तो मग काढून विकायला येते.
हां. केवढा मोठा असायचा तो?
एवढा एवढा शिंगाळा
अच्छा, एवढा टेस्टी असायचा तो?
टेस्टी असतो.
हां.
एका माणसाला घरात नाही, चौ चौकाला पाहिजे वाटून घ्यायचं.
नाही. हां, वाटून घ्यायचा.
एकदा सुरमई मिळाली होती रावले कंपनीला, जवळजवळ पंचवीस तीस सुरमई होत्या एवढ्या लांब अशा.
हां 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 हां
त्याला आंधळा असा म्हणतात, आंधळा, आंधळा नाही आंधळा.
हां. आंधळा.
ती एवढी लांब अशी ती सुरमई होती, तशा पंचवीस तीस सुरमई मिळाल्या.
हां हां
एक एक सुरमईची त्यावेळी दोनशे रुपयाला जायची, म्हणजे आताचे दोन हजार रुपये.
हां हां. रापणीच्या गोष्टी.
वडील गाडी घेऊन गेली की रापण आम्ही सांभाळायचो, माझा मोठा भाऊ आणि मी रापण सांभाळायचो.
हां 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 हां. कोणी कोणी रापणीचे दिवस एक्सपिरियन्स केलेत तुमचे अनुभव काय आहेत ते कमेंट करून नक्की सांगा. बघा ना तिकडे काळे काळे ढग तर बघा काय खतरनाक आहे. हा ते बघा, ती लाट बघा कसली आदळली आता तिथे. पूर्वी बाप्पा इकडे खेकडे पण पकडायचे ना
हा इथं दया आणि मी मोठी आहे सगळीकडे.
खाली ना? हां हां, दया म्हणजे दया काका. हां हां
दया काका मोठी आहे म्हणजे या काठीला टोकाला काय असं असं दोरीने, दोरी म्हणजे याची असते तागाची दोरी, त्या दोरीला ऐस लावायचा.
हां हां
ऐस म्हणजे तो एक कोका असतो, कोका फोडायचा आणि त्याच्यामध्ये हे करायचं, काठी अशी घ्यायची आणि या टोकाला बांधायची आणि या टोकाला बांधून खाली अशी पाण्यामध्ये सोडायचं आणि शिटी घालायची.
हां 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 हां
तो वर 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 यायचा आणि मागच्या बाजूने हात घालायचा आणि काढायचा.
हां हां
पुढच्या बाजूने काढता येत नाही.
हां हां
एकदा दयाला चावला आणि तो हात सोडत नाही, परत पाण्यात घातला तरच हात सोडतो.
हां. अरे बापरे! हां.
थोडा अंगठा फोडून टाकतो.
अरे बापरे! हो.
एका दया काकाला वाघडी लागली होती, वाघडी.
हां हां
वाघडीचा काटा अतिशय घाण.
हां
वाघडी म्हणजे एवढी अशी गोल असते ना ती वाघडी मासा, ती खायला तिच्या लागली.
हां
जवळजवळ तीन महिने त्याचा पाय सुजला होता एवढा. ते काटे उलटे असतात, एकदा पुढे गेला तो मागे येत नाही, मागे चामडी काढून जातो.
हां हां. अच्छा. हां
तीन महिने तो जागेवर बसला होता, पाय सुजला होता त्या.
हां. अरे बापरे! सो दया काका is no more, आता नाही आहेत ते. पण दया काकांना शेवटी म्हणजे एंड एंडला म्हणजे ते वडिलांपेक्षा मोठे होते आणि त्यांना थोडं थोडं स्मृतिभ्रंश सारखं झालेला, पण त्यांना गावचं सगळं आठवायचं.
पाच वर्ष, पाच वर्ष सगळं
पाच वर्षांनी मोठे होते वडिलांपेक्षा, पण म्हणजे गावचं ते त्यांना म्हणजे थोडं थोडं नॉर्मल लाईफमधलं त्यांना कमी आठवायचं, पण गावचं समुद्र, रापण, रापणीचे मासे हे सगळं त्यांना आठवायचं.
सांगायचे बायकोला मला गावी घेऊन चल मग रापणीवर, रापणीवर जाऊया.
हां. <laughs> हां, तर मला असं वाटतं ते मला असं वाटतं प्रत्येक सीनियर सिटीजन बरोबर होतंच. जसं एज वाढत जातं, मेमरीज थोडा लॉस व्हायला लागतं, तसं लहानपण आता जास्त आठवायला लागतं.
कंपवात कंपवात कंपवात.
हां, कंपवात. हां, जसं आता पप्पांना आठवत आहे सगळं. <laughs> सर बघा.
मासे बाबतीत रमेश काका आणि दया काका यांच्यात भांडणं लागायची.
हां हां हां
रमेश काका म्हणायचं मी सगळे खाणार, दया काका म्हणायचं मला थोडे तरी दे.
हां हां
तो म्हणतो मी नाही, मी आणले तर मी नाही देणार.
हां. रमेश काका अजून मोठे होते त्या काकापेक्षा.
तो म्हणतो मोठे आहेत अजून रमेश काका.
<laughs> ते आहेत. हां, ते आता युएसलाच आहेत.
आता त्यांचं त्र्याऐंशी त्र्याऐंशी वय झालं त्यांचं.
त्र्याऐंशी वय आहेत. ओके, सो ते आता युएस.
झाड ते तुरे आडाचं होतं, तुरे आड होता, मनगट मोठा होता.
हां हां, द रमेश काकाचा.
हां मोठा आहे, अद्भुत आहे.
हां ना, मजबूत होते. सो ते ते एकच होते की जे शिक्षक नाही झाले, ते बिझनेसमॅन झाले.
हां, पण त्यांची बायको शिक्षिका.
ओके, त्याने त्यांनी बिझनेस केला. हां, त्यांची बायको शिक्षिका. परत शिक्षिका काय सोडत नाहीत आमच्याकडे. <laughs> त्यांनी तर वेगवेगळे भरपूर बिझनेस केले रमेश काकांनी.
तू नाही झाला शिक्षक, तू शिक्षक नाही झालं.
हां, हां, नाही नाही आता बस झालं ना. किती वेळ शिक्षक शिक्षक काय बी एम सी काय भरून टाकायची काय लोकांनी? <laughs> एक जनरेशन झालं तेवढं बस झालं ना.
आता बी एम सीमध्ये पण मुलं नाहीत, भरती होतच नाही आणि मुलं मराठीत नाहीत आता इंग्लिश मिडियमला.
बी एम सीमध्ये पण नाहीच होता. हां.
मी रिटायर होताना माझ्या साईबाबा शाळेमध्ये इंग्लिश मीडियम चालू झालं आणि नंतर मराठी मीडियम संपलं आणि मुंबईमध्ये आता मराठी मीडियम तुरळक, हिंदी मीडियम आहे, उर्दू मीडियम आहे, बाकी तुरळक आहेत.
हम्म. हां. हां. हिंदी. हां. मग ह्याला रिस्पॉन्सिबल कोण? कोणता पक्ष?
पक्ष नाही, दुसरा कोण नाही, माणसं.
<laughs> जाऊ दे, राजकीय राजकीय बोलूया नको आपण.
राजकीय नाही, राजकीय नाही, पक्ष नाही, प्रत्येकाचं वैयक्तिक मत असतं.
ओके, कारण इकडे हां हां इथे वा वैयक्तिक मत असतं. ते का पप्पा वामनराव महाडिकांचे माणूस आहेत, <laughs> तर त्यामुळे तो ना हा प्रश्न विचारणं चुकीचं आहे.
कट्टर शिवसैनिक.
हां, कट्टर शिवसैनिक आहेत ते, तर त्याच्यामुळे.
मी दोन वर्ष शिवसेना संघटनेचा सेक्रेटरी होतो, दोन वर्ष.
हां, टीचर्स युनियनचे, शिक्षक संघटनेचे ते सेक्रेटरी होते. बाकी उपाध्यक्ष वगैरे ते बरीच वर्ष होते ते. कारण सध्या वातावरण तापलेलं आहे, काय म्हणतात मुंबईमध्ये, आणि मोर्चे बिर्चे निघतात. आम्ही तर इथे आहोत आता सध्या, टी व्हीवरूनच बघतोय ड्रोन शॉटमधून मोर्चा आणि भांडणं आणि मुद्दे. राजसाहेब आणि उद्धव साहेब एकत्र आलेत आणि चालू आहे मोठी लढाई. सो बघा, काळोख आजकाल खूप लवकर पडतो. सो ऑलरेडी काळोख पडायला सुरुवात झालेली आहे. तुम्हाला असं वाटतं पप्पांच्या गप्पा, सध्या गावाला आलो आहे तर पप्पा सगळ्या स्टोरी सांगत राहतात. माझी कामं संपली की त्यांच्या स्टोरीज चालू होतात आणि ते ऐकता ऐकताच वेळ निघून जातो. सो पण कुठे ना कुठेतरी चांगलं पण आहे, काय म्हणतात, या सगळ्या स्टोरीज आहेत त्या कुठेतरी रेकॉर्डमध्ये राहत आहेत. मे बी मी जेव्हा म्हातारा होईल त्यावेळी मे बी परत रिव्हिजिट करेन या सगळ्या स्टोरीज. सो आता या व्हिडिओमध्ये मी इथेच थांबतो. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबा. धन्यवाद.